रामकृष्ण हरी. मी अरुण नारायण शेंडकर, विश्वस्त, Bhartiya Warkari Mandal, पुणे. आजच्या या शुभदिनी दिवाळी पाडवा या निमित्तानं भारतीय वारकरी मंडळाचं एक अतिशय उत्तम पद्धतीचं कार्य पुढे संपूर्ण विश्वामध्ये प्रसारित व्हावं या उद्देशानं आज भारतीय वारकरी मंडळाचं यूट्यूब चॅनल सुरू होत आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण विश्वामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रसार व्हावा हा हा हेच उद्दिष्ट आहे. या प्रसार माध्यमामधून भारतामध्ये निर्माण होणाऱ्या सर्व वारकऱ्यांना याचा आनंद घेता यावा. जसं संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित पेरपी सकळ, वेणे हा गोपाळ कृपा करी. ही कृपा संतांच्या अमृतवाणीतून झालेली आहे आणि त्याचा प्रत्यय आता आलेला आहे. या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन आणि संपूर्ण व्हिडिओ जतन करून आपण याचा आनंद घ्यावा अशीच पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि दिवाळी पाडव्याचा आणि भारतीय वारकरी मंडळाच्या या कार्याचा संपूर्ण सर्वांना शुभेच्छा देतो.